या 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 ए इकडे या, दिसते का? हा, ढोलेवाडी गावामध्ये आज लक्ष्मी देवी मूर्ती स्थापना या निमित्तानं जुगलबंदी आणि सोंगे भारुडाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात गणरायाला वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात केली जाते. महाराज, गण तीन आहेत, मनुष्यगण, देवगण आणि राक्षसगण.
अगदी फार्मात दिंडी होती पहिली.
या तिन्ही गणाचा जो ईश आहे त्याला गणेश म्हटलं जातं. म्हणून तुम्ही पोटवात निघणार नाही.
आका
या इकडे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. कोणत्या सुरात गाऊ देवा तुझीच कीर्ती, कोणत्या स्वरूपात पाहू देवा तुझीच मूर्ती, आणि या नरदेहाच्या करुणी वाती ववाळू तुला श्रीपती. कारण माझी गणनायिका सर्व सिद्धी फलदायिका आणि अज्ञान भ्रांतीचे लेखा बोध रूपा. अहो माझे अंतरी स्मरावे, शुद्ध वास्तव्य दादा करावे, मजवा की शून्याशी वदवरावे, कृपा करी हरितयावरी. मग बीजापासून दादा अंकुर झाला, वृक्षांचा भार, फळे फुले येतो भार तया पुसे. म्हणून पहिला मी गण गाईला गाईला गौरीच्या गणरायाला, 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 आणि पहिला मी गण गाईला म्हणून ओम नमो जे गणनायिका, सर्व सिद्धी फलदायिका आणि अज्ञान भ्रांतीचे लेखा बोध रूपा. अहो माझ्या अंतरी स्मरावे, शुद्ध वास्तव्य दादा करावे, मजवा की शून्याशी वदवरावे, कृपा करी हरी तयावरी. मग बीजापासून दादा अंकुर झाला, अहो वृक्षांचा भार, फळे फुले येतो भार तया पुसे. मग बीजापासून अंकुर झाला, वृक्षांचा भार, फळे फुले येतो भार तया पुसे. काठी तंतोशी काढून त्यावरी किडा करी आपण, शेवटी तंतोशी ग्रासून एकटी राहे हो अपयशी. मग ज्ञान देवाचा दादा प्रताप, मस्तकी श्री सद्गुरूचा हात, आणि जणी म्हणे केली मात, केली मात. गजानन या या या, आज भारुडाला रंग येऊया. गजानन या या या, भारुडाला रंग येऊया.
आणि गजानन या या या, आज भारुडाला रंग येऊया. गजानन या या या, आज भारुडाला रंग येऊया.
गजानन या या या, भारुडाला रंग येऊया. गजानन या या या, भारुडाला रंग येऊया.
आणि गजानन या या या, आज भारुडाला रंग येऊया. गजानन या या या,
आज हो. म्हणून एकनाथ महाराजांनी लोक भक्तीच्या मार्गाला लागणार ते. हिथं जर पिक्चर ऑर्केस्ट्रा तमाशा असता तर ह्याच्यापेक्षा लोक भरपूर आले असते. गौतमी पाटील असते तर लईच आली असते. हा, कारण ऐकलं तर भारून नाही, जीवाला भिरूड आहे. म्हणून एकनाथ महाराजांनी नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान, आणि दोघांमध्ये कोण हो बलवान? गजानन म्हणे माझ्या नैवेद्याला मोदकाचे लाडू, आणि हनुमान म्हणे मला तेलाचा गडू. गजानन म्हणे माझ्या पायात तोडा, आणि हनुमान म्हणे माझ्या पायात जोडा. प्रत्येकाला वाटतं मी मोठा. गणपतीराया म्हणायचा मी मोठा, हनुमंतराया म्हणायचा मी मोठा.
प्रत्येकाला वाटतं माझं नाणं खणखणीत वाजावं, जगाने मला शाना म्हणावं. फक्त झोपू नका हा, नाहीतर माणसाच्या झोपेचं पाच प्रकार आहेत. संध्याकाळी मुंडक वरत पाय खालत करून झोपला का सकाळ मुंडक खालत पाय वरत असतात, ह्याला गरकी झोप म्हणायचं, गरकी. दुसरा झोपचा प्रकार, जात शेजारच्याला झोपच येऊ देत नाही, उग बैल हंबरले येऊन हंबरत, याला गोरी झोप म्हणायचं. तिसरा झोपचा प्रकार, अर्ध डोळा असतात बघा. एखाद्याच्या डोक्यात आल्या ह्याच्या खिशातला मोबाईल हाणावं, जवळ गेलं जर ते अर्ध डोळं बघितलं का म्हणते ही जागा आहे, जागा आहे. आणि चौथा झोपेचा प्रकार, एखादी चोरीची गोष्ट असली, दिवसभर पाक ऐकून घेत, आई शपथ कुणाला सांगत नाही म्हणतं, आणि रातभर पाक सांगत, याला चावळी झोप म्हणायचं, चावळी. आणि पाचवा झोपचा प्रकार, एकदा जर आ केलं जागवस तर तोंडच मिटत नाही, याला तोंडवाशी झोप म्हणायचं. म्हणून गजानन म्हणे मी सिंहगड पाहिला आणि हनुमान म्हणे मी लंकागड जाळीला. गजानन म्हणे मी शिवाचा बच्चा आणि हनुमान म्हणे मी रामाचा शिष्या. गणपतीचं आणि हनुमंतरायाचं भांडण लागलं आणि भांडण मिटवाय रामदास स्वामीकडे गेलं. त्यावेळी रामदास स्वामीने सांगितलं, रामदास स्वामी म्हणे मी कोणाला मानू आणि सर्व देव एकाच जाणू. महाराज म्हणतात जगात कुठं जरी गेलं देव हा एक आहे, म्हणून आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. रुनू झुनू रुनू झुनू पायी पंजाला आणि सभेमध्ये आला बघा गौरी नंदना, सभेमध्ये आला बघा गौरी नंदना,
सभेमध्ये आला बघा गौरी नंदना, सभेमध्ये आला बघा गौरी नंदना.
रुनू झुनू रुनू झुनू पायी पंजाला, रुनू झुनू रुनू
सभेमध्ये आला बघा गौरी नंदना, सभेमध्ये आला बघा गौरी नंदना.
हो विठ्ठल.
अहो देव थोर मला का गुरु थोर म्हणावा, हे देव थोर म्हणावा का गुरु थोर म्हणावा, आणि आधी नमस्कार कोणाची करावा? आहो पांडुरंगा करू प्रथम नमन आणि दुसरे चरण संताची. त्यांच्या कृपेने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपेने कथेचा विस्तारू आणि बाबाजी सद्गुरुदास तुका आणि गणराया या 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 आज भारुडाला रंग येऊना. या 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 आज भारुडाला रंग येऊना.
आज भारुडाला रंग येऊ द्या. या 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 आज भारुडाला रंग येऊ द्या.
आज भारुडाला रंग येऊना, इथं भारुडाला रंग येऊना.
आज भारुडाला रंग येऊ द्या.
आज भारुडाला रंग येऊना. आज भारुडाला रंग येऊना.
गणराया या या आज गणराया या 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 आज भारुडाला रंग येऊ द्या.
आहो गणराया लवकर याई, आहो गणराया लवकर याई आणि दर्शन सकळासी देई. आव अवघा गणाचा गणपती, अवघा गणाचा गणपती आणि हाती मोदकाची वाटी. अहो बघू द्या मला आणि नाचू द्या मला, बघू द्या सारा गाव आणि भारुड वाल्या भाव गणपतीचं भारुड गाव, भारुड वाल्या भाव गणपतीचं भारुड गाव.
ए भारुड वाल्या भाव गणपतीचं गाणं ए भारुड वाद्या भाव गणपतीचं गाणं.
भारुड वाजे भाव गणपतीचं भारुड गाव, भारुड वाजे भाव गणपतीचं भारुड गाव.
ए भारुड वाद्या भाव गणपतीचं गाणं. ए भारुड वाद्या भाव गणपतीचं गाणं.
अहो अवघा गणाचा गणपती हाती मोदकाची वाटी आणि पायी घागऱ्या वाजत आणि आल्या गणपती नाचत. अहो पायी घागऱ्या वाजत आणि आल्या गणपती नाचत. अहो तुका म्हणे शोधून पाहे, तुका म्हणे शोधून पाहे आणि विठ्ठल गणपती कोणाची हे नव्हे. सारी गणात जाईल रात करा सुरुवात, सारी गणात जाईल रात करा भारुडाला सुरुवात.
सारी गाण्यात जाईल करा भारुडाला सुरुवात. सारी गाण्यात जाईल रात करा भारुडाला.
सारी गणात जाईल रात करा भारुडाला सुरुवात. सारी गणात जाईल रात करा भारुडाला सुरुवात.
सारी गाण्यात जाईल रात हो करा भारुडाला सुरुवात. सारी गाण्यात जाईल रात हो करा भारुडाला सुरुवात.
हा बोला विठ्ठल विठ्ठल.